आपल्या अभिनयातून कायम प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करणारे प्रसिद्ध अभिनेते मनमोहन माहिमकर यांनी आपलं आयुष्य कलेला वाहिलंय. पण आता उतार वयात मात्र त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. गेल्या काही महिन्यांपासून त्यांना सिनेविश्वात काम मिळत नाहीये आणि त्यामुळे दैनंदिन जीवनातील आर्थिक अडचणींचा सामना करणे त्यांना अशक्य झालंय. इतकेच नव्हे तर डोक्यावरील छप्पर देखील जाण्याची शक्यता असताना अखेर त्यांना दिलासा मिळालाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिमकरांना घर देण्याचं आश्वासन दिलंय. त्याचं झालं असं की माहिमकर गिरगावात पागडीवर वास्तव्यास असताना त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा निर्णय मालकाने घेतला. मात्र त्यानंतर माहिमकरांच्या नातेवाईकांनी त्या घरावर दावा सांगितला. परिणामी विकासकाकडून मिळणारे भाडे बंद झाले. त्यामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या माहिमकरांनी राज्यपालांकडे इच्छा मरणासाठी अर्ज केला होता. याबाबत शिवसेना चित्रपट सेना अध्यक्ष अभिनेता सुशांत शेलारला माहिती मिळताच त्याने माहिमकरांना मदत करण्याचे ठरवले. माहिमकरांची आर्तसाद त्याने शासनापर्यंत पोहोचवली. अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ अभिनेते मनमोहन माहिमकर यांची भेट घेतली. यावेळी शिंदेंनी माहिमकरांचे बोलणे ऐकून घेतले आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. इतकेच नव्हे तर सदर घर माहिमकरांना मिळवून देण्याचे निर्देश दिले. आम्ही आपल्या सोबत आहोत, काहीही करून आम्ही तुम्हाला बेघर होऊ देणार नाही असा विश्वास त्यांनी दिला. यासाठी माहिमकरांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सुशांत शेलार यांचे आभार मानले. अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.